नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. शुक्रवारी आपण लक्ष्मी मातेची सेवा करतो, तर बऱ्याच स्वामी भक्तांकडे अशी कमळगट्ट्याची माळ असेल, पण ही कमळगट्ट्याची माळ का वापरली जाते, ह्याचा काय उपयोग आहे आणि ही कशासाठी वापरली जाते, तर ह्यावरच आजचा व्हिडिओ आहे. तर सगळ्यात आधी आपण बघूया की कमळगट्टा म्हणजे काय. कमळगट्टा म्हणजे कमळाच्या फुलांच्या बीजांनाच कमळगट्टा म्हणतात. कमळ हे लक्ष्मी मातेचे आसन आहे. कधीही आपण फोटोमध्ये वगैरे आपण बघतो. आता ही लक्ष्मी मातेची मूर्ती पण तुम्ही बघताय. ही मूर्ती जी आहे ती तिच्या खाली कमळ म्हणजे कमळाच्या फुलामध्ये लक्ष्मी माता बसलेली आहे. तर कधी पण आपण फोटोमध्ये ही कमळाच्या फुलावर बसलेली आहे. तर कमळ हे लक्ष्मी मातेचे आसन आहे. त्यामुळे कमळाच्या बीजांपाशी लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो. म्हणून यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमळगट्टा माळ वापरली जाते. तिच्या वापराने जर जप केला किंवा आता आपण महादेवाच्या जपसाठी आपण रुद्राक्षाची माळ वापरतो, स्वामींच्या जपसाठी आपण तुळशीची माळ वापरतो, तर तशाच प्रकारे महालक्ष्मीचा जर आपल्याला जप करायचा असेल तर आपण ही कमळगट्ट्याची माळ वापरायला हवी. ही माळ एकशे आठ मण्यांची आहे. श्रीयंत्र जे आहे लक्ष्मी मातेचं आणि भगवान विष्णूंचं स्थान आहे. तर यामुळे लक्ष्मी मातेला आपण हे कमळगट्ट्याची जी माळ आहे ती आपण ह्या प्रकारे ह्या श्रीयंत्रावर अशा पद्धतीने आपण ठेवतो. लक्ष्मी मातेला कमळाचं फूल हे अत्यंत प्रिय आहे. तर रोज आपण मातेला कमळाचं फूल अर्पण करू शकत नाही. तर ह्या एकशे आठ कमळगट्ट्यांचे जे बी आहेत तर ते आपण कमळ रूपाच्या निमित्ताने म्हणजे कमळ रूपा कमळाच्या फुलाच्या रूपाने आपण तिला हे अर्पण करू शकतो. त्यामुळे श्रीयंत्रावर आपण ही कमळगट्ट्याची माळ ठेवतो. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्की ही कमळगट्ट्याची माळ आणा आणि श्रीयंत्रावर ठेवा, कारण की मातेला ही कमळगट्ट्याची माळ अत्यंत प्रिय आहे. आणि ह्याचे जी जे बी असतात त्याला आपण म्हणजे मखानाही म्हणतात. तर मखानाच्या जे मखानाचे जे बी असतात ना, तर त्यांची जर खीर बनवली तुम्ही शुक्रवारी आणि मातेला जर तुम्ही ती खीर ठेवली नैवेद्यरूपी, तर माता तुमच्यावर खूप प्रसन्न. त्याची माळ जर आपण धारण केली तर कुठल्याही शत्रूवर विजय प्राप्त करण्यासाठी आपल्याला मदत होते. लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र जर तुम्हाला जपायचा असेल तर तुम्ही या कमळगट्ट्याच्या माळेवर तो मंत्र जपू शकता. त्याचे खूपच लाभदायी अनुभव तुम्हाला बघ बघायला मिळतील, खूप चांगले फरक तुम्हाला जाणवतील जर तुम्ही लक्ष्मी मातेचा मंत्र या कमळगट्ट्याच्या माळेवर जर तुम्ही जपला. प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला जर रोज जमत नसेल तर तुम्ही शुक्रवारी लक्ष्मी मातेची सेवा म्हणून ह्या कमळगट्ट्याच्या मणीवर तुम्ही माताची मंत्र जपू शकता. मातेचे जे काही तुम्ही सेवा आहे, जे काही मंत्र जाप आहे तुम्ही या कमळगट्ट्याच्या माळेवर करू शकता. व्यवसायामध्ये, दुकानामध्ये, कार्यालयामध्ये किंवा कामाच्या इतर कोणत्याही ठिकाणी जर तुम्हाला प्रगती व्हावी अशी जर तुम्हाला वाटत असेल तर तिथे छोटीशी लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही ठेवू शकता किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो ठेवा आणि त्याला कमळगट्टेची हार तुम्ही घाला किंवा ज्यावर तुम्ही ह्या पद्धतीने ही कमळगट्ट्याची माळ घालू शकता. जर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोची माळ तुम्ही घालू शकता. आणि दररोज सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला पूजा करायची आहे. असे केल्याने व्यवसायात चांगली प्रगती होते आणि देवी लक्ष्मीची कृपाही आपल्यावर कायमस्वरूपी राहते. ज्यांना कुणाला आर्थिक अडचणी आहेत, खूप प्रयत्न करूनही त्यांचे जर प्रश्न सुटत नसतील तर लक्ष्मी आई ही धनप्राप्तीसाठी आपण लक्ष्मी आईची सेवा करतो, लक्ष्मी मातेची सेवा करतो. आणि शुक्रवारी जर आपण लक्ष्मी आईला प्रसन्न करण्यासाठी कमळगट्ट्याच्या बियांची अर्थात म्हणजे मखानांची जर खीर आपण मातेला अर्पण केली आणि त्याचबरोबर कमळगट्टेची माळ देवी लक्ष्मीला अर्पण मातेला तिच्या आवडीचा नैवेद्य अर्पण केल्याने ती नक्कीच तुमच्यावर प्रसन्नाने आर्थिक समस्या दूर होतील. तसेच नोकरी व्यवसायात चांगली प्रगतीही तुमची होईल. तर त्यामुळे प्रत्येक शुक्रवारी आई लक्ष्मीला ह्या पद्धतीने तुम्ही मखाण्याची खीर करून ठेवू शकता. कमळगट्ट्याचे जे माळ आहे ती तुम्ही तिला अर्पण करू शकता. ह्या कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्ही मंत्र जाप करू शकता. तुम्ही खरंच थोडे दिवस तुम्ही हे करून बघा. ह्या कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्ही लक्ष्मी मातेचा मंत्र जाप करून बघा, तुम्हाला आठ दिवसातच एवढा फरक दिसेल ना, तुम्ही परत ही म्हणजे माळ जप मातेचा करण्यास तुम्ही कधी विसरणार नाही. एवढा तुम्हाला चमत्कारिक अनुभव ह्या कमळगट्ट्याच्या माळेवर जर तुम्ही मंत्र जाप केला तर तुम्हाला ते दिसून येईल. तर अशा पद्धतीने जर आपण प्रत्येक शुक्रवारी, जर रोज तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही शुक्रवारी तर कराच लक्ष्मी आईची सेवा. आणि ही सेवा सकाळी पण तुम्ही करू शकता किंवा संध्याकाळी जर केली तर अतिउत्तम आहे. सकाळी तुम्ही कराच, पण संध्याकाळी लक्ष्मी मातेचा पृथ्वीवर भ्रमण असतं, संध्याकाळी ती प्रत्येक घरामध्ये वास करत असते. तर संध्याकाळी जर आपण तिची सेवा करत असू तर माता आपल्या घरातून कधी जाणारच नाही, ती सदैव आपल्या घरामध्ये कायमरूपी स्थायी राहील. आणि एवढी सेवा जर घरामध्ये होत असेल मातेची, मातेला प्रसन्न ठेवण्यासाठी आपण एवढी जर सेवा करत असू, मातेला प्रसन्न करण्यासाठी विविध काहीतरी काय करून आपण जे काही घरामध्ये करतोय ते देवीला नैवेद्यरूपी दाखवत असू, मंत्रजाप करत असू तर माताही आपल्यावर प्रसन्न होणारच. तर तुम्हाला धंद्यामध्ये, नोकरीमध्ये जर तुम्हाला बढोतरी करायची असेल, जर तुम्हाला यश मिळत नसेल, आर्थिक अडचणी येत असतील तर तुम्ही नक्की हा उपाय शुक्रवारी करू. एक उपाय आहे जो तुम्ही करू शकता. शुक्रवारी मखानाच्या एकशे आठ बिया आणि तूप किंवा मधात भिजवा. जे मखाने असतात ते तुम्हाला आता मोठ्या किराणा दुकानामध्ये वगैरे तुम्हाला मिळून जाईल, तर ते मखाने आणा. त्या मखाण्यांना तुपामध्ये किंवा मधामध्ये भिजवा. यानंतर छोटासा यज्ञ तयार करून त्यामध्ये त्या बियांची एकशे आठ वेळा आहुती द्या. हा उपाय जर एकवीस दिवस सतत तुम्ही केला तर घरामध्ये सुख शांती राहते आणि महालक्ष्मीचा आशीर्वादही तुम्हाला प्राप्त होतो. यासोबत हळूहळू आर्थिक संकटही तुमचे दूर होत जातील. तर छोटासा यज्ञ करायचा आहे आणि त्यामध्ये महालक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला ते मखाण्यांच्या बियांची आहुती द्यायची आहे. साधा सोपा उपाय आहे. तुम्ही देवीला नैवेद्यरूपी खीर पण करून ठेवू शकता. दुसरा उपाय आहे मखाण्यांच्या बियांना तुपामध्ये किंवा मधामध्ये भिजवून तुम्हाला त्याची आहुती द्यायची आहे महालक्ष्मी मातेचा मंत्र म्हणत म्हणत. तर शुक्रवारी हा उपाय तुम्ही करून बघा, तुमच्या नक्कीच आर्थिक ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील. तर अशा प्रकारे कमळगट्ट्याची माळ माळेचं खूप महत्त्व आहे. मातेला ही कमळगट्ट्यांची माळ अत्यंत प्रिय आहे. ज्यांच्या घरामध्ये ही माळ नसेल तर त्यांनी नक्की ही माळ आणावी. ही माळ तुम्हाला केंद्रामध्ये मिळेल किंवा धार्मिक वस्तू जिथे मिळतात, अगरबत्ती म्हणा, देवांची दुसरे कुठले पण म्हणजे अशा माळा, पुस्तके, जे काही आपल्याला धार्मिक उपयोगासाठी ज्या काही वस्तू लागत असतात ना, तर तिथे तुम्हाला ही कमळगट्ट्याची माळ सहज मिळून जाईल. आणि एवढी काही महाग पण नाही आहे, तुम्ही सहज ही माळ खरेदी करू शकता. तर ही माळ ज्यांच्या घरात लक्ष्मी मातेची मूर्ती असेल ना, तर त्यांनी कमळगट्ट्याची माळ ही आणावीच. आणि प्रत्येक शुक्रवारी किंवा मंगळवारी मातेचा मंत्र जाप ह्या एक एक वेळा तरी ह्या माळेवर तुम्ही करावाच. तर बघा तुम्हाला किती फरक पडेल, तुमच्या आयुष्यामध्ये खूप भरभराटी होईल. नक्की हा उपाय तुम्ही. तर तिसरा आणखीन एक उपाय आहे, कमळगट्टा माता लक्ष्मी समोर ठेवा आणि विधिव्रत प्रार्थना करा. यासोबत कमळगट्ट्याच्या माळा घालून कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. यानंतर कमळगट्टाला कपाट किंवा तिजोरीसारख्या संपत्तीच्या ठिकाणी जर ठेवले तर घरामध्ये धन आणि धान्याची कमतरता कधीच तुम्हाला भासणार नाही. कनकधारा स्तोत्राचे पठण आपल्याला शुक्रवारी करायचे आहे. इतर कुठल्या दिवशी जर तुम्हाला जमत नसेल तर शुक्रवारी कमळगट्ट्याच्या माळावर तुम्हाला कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे. पाच कमळगट्ट्याचे बी घ्या किंवा दोन घ्या किंवा एक घ्या, तुम्हाला जसे पाहिजे असतील त्या पद्धतीने तुम्ही कमळगट्ट्याचे बी घ्या आणि त्यावर कनकधारा स्तोत्र ही तुम्ही कमळगट्ट्याची माळ धारण करून कनकधारा स्तोत्र म्हणा आणि समोर कमळगट्ट्याचे बी ठेवा. कनकधारा स्तोत्र पठण झाल्यानंतर जे कमळगट्ट्याचे बी आहेत ते तिजोरीमध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या कपाटामध्ये ते कमळगट्ट्याचे बी तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तिसरा उपाय हा आर्थिक अडचणीसाठी तुम्हाला सांगितलेला आहे.
तर हाही उपाय खूप प्रभावशाली आहे. कमळगट्ट्याच्या बियावर तुम्हाला कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे, पठण करायचं आहे आणि ते जे बी आहेत ते तुम्हाला कपाटामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. ते एका लाल कापडामध्ये तुम्हाला बांधून तिजोरीमध्ये तुम्ही ठेवून द्या. अशा प्रकारे हा तिसरा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर ज्यांना आर्थिक अडचणी येत असतील तर त्यांनी नक्की हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट यायचे येणार. तर ही जी कमळगट्ट्याची माळ आहे ह्यावर जर तुम्ही कनकधारा स्तोत्र जर म्हणत असाल आणि तुम्हाला ही जर देवघरात जर ठेवायची नसेल, तुम्हाला खूपच आर्थिक अडचण असेल तर ही कमळगट्ट्याची माळ जिथे तुम्ही पैसे ठेवता तिजोरीमध्ये किंवा कपाटामध्ये तुम्हाला ही माळ ठेवायची आहे. यावर कनकधारा स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे आणि मग कपाट तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवून द्यायची आहे. तर अशा प्रकारे लक्ष्मी आईची जी काही सेवा सांगितलेली आहे तर ती मनापासून करा, श्रद्धेने करा. नक्कीच तुम्हाला याचे चांगले अनुभव येतील, चांगले तुम्हाला फरक दिसतील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.